नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
दाभाडे राजघराण्यातील धोप तलवार ठरले प्रदर्शनाचे आकर्षण. शिवकालीन शस्त्रे पाहून विद्यार्थी हरखले. सरसेनापती खंडेराव येसाजीराव दाभाडे यांच्या 275व्या पुण्यतिथीनिमित्त ॲड. विनय दाभाडे संग्रहित भरविण्यात आलेल्या शिवकालीन शस्त्र प्रदर्शनास तळेगावकर नागरिकांनी भरघोस असा प्रतिसाद दिला. सरसेनापती दाभाडे राजघराण्याचे शस्त्र दालन आकर्षणाचा विषय ठरला. सरसेनापती दाभाडे राजघराण्याचा इतिहास नव्या पिढीला समजावा, भावी पिढीने ऐतिहासिक वारसा जपावा व प्राणांची आहुती देणाऱ्यांची शिकवण घ्यावी या उद्देशाने हे प्रदर्शन भरवण्यात आल्याचे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संतोष दाभाडे पाटील यांनी सांगितले. तळेगाव दाभाडे येथे सरसेनापती उमाबाईसाहेब दाभाडे सेवा प्रतिष्ठान व शिवसह्याद्री शिवस्पर्श प्रतिष्ठान यांनी 27 ते 29 सप्टेंबर दरम्यान शिवकालीन शस्त्रास्त्र प्रदर्शनाचे आयोजन केले होते. प्रदर्शनाचे उद्घाटन हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष यादवेंद्र खळदे, माजी नगरसेवक प्रकाश ओसवाल यांच्यासह प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक दाभाडे, कार्याध्यक्ष आनंद दाभाडे, सचिव ॲडव्होकेट विनय दाभाडे व प्रतिष्ठानचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. सरसेनापती दाभाडे राजघराण्यातील ऐतिहासिक शस्त्रे पाहून विद्यार्थी हरखून गेले. शस्त्रांचा वापर कसा होतो व त्याची बनावट पाहण्याचा अनुभव विद्यार्थी व नागरिकांनी घेतला. तलवारीच्या विविध अंगांची नावे, वापरण्याची पद्धत याची माहिती देण्यात येत होती. धोडप धोप तलवार, वक्र धोप तलवार प्रदर्शनात आकर्षण ठरली. तलवारींचे अनेक प्रकार प्रदर्शनात यावेळेस पाहायला मिळाले.
जय श्रीराम. सरसेनापती उमाबाई साहेब दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या 295व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने तळेगाव शहरामध्ये व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच रक्तदान शिबिर आणि शस्त्राचा प्रदर्शन असे या कार्यक्रमाचं स्वरूप होतं. हे सगळं करत असताना खऱ्या अर्थानं तळेगावमधील तळेगाव शहर आता खूप त्याचं शहरीकरण वाढत चाललेलं आहे. बाहेर गावावरनं या ठिकाणी कामगार व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अनेक नागरिक या ठिकाणी येत आहेत आणि तळेगावमधल्या खऱ्या अर्थानं तळेगावातल्या जुन्या जाणत्या लोकांना या तळेगावचा इतिहास माहिती आहे, परंतु नवीन आलेल्या लोकांना, नवीन विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, मुलांना, मुलींना तळेगावमधला हे ऐतिहासिक तळेगाव याचा इतिहास खऱ्या अर्थानं माहीत व्हावा या दृष्टिकोनातून हे प्रतिष्ठान या ठिकाणी काम करतं आहे. त्यामुळं दाभाडे परिवाराचं योगदान या इतिहासामध्ये काय होतं हे या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे आणि पुढील काळामध्ये देखील आम्ही कायम नवीन विद्यार्थ्यांना, नवीन लोकांना या तळेगावचा इतिहास माहीत व्हावा या दृष्टिकोनातून व्याख्यानमालेचं आयोजन करत राहणार आहोत. त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रामध्ये देखील प्रतिष्ठान मागील 2-3 वर्षामध्ये अतिशय चांगलं काम करत आहे. त्याच्यामध्ये रक्त तपासणी असेल, लघवी तपासणी असेल, विविध तपासण्या ज्या आहेत त्या 50% दरामध्ये आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत आहोत. त्याचा देखील मावळ तालुक्यामध्ये 3 ठिकाणी, लोणावळा असेल, वडगाव असेल, कामशेत असेल आणि तळेगाव असेल, या 3 ठिकाणी याच्या शाखा चालू आहेत आणि गोरगरीब लोकांना.
नमस्कार. सरसेनापती खंडेराव येसाजी दाभाडे यांच्या 295व्या पुण्यतिथीनिमित्त सरसेनापती उमाबाई साहेब खंडेराव दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेल्या या 3 दिवसीय व्याख्यानमालेला आजचं तिसरा दिवस व्याख्यानमाला संपन्न होत असताना पहिल्या दिवशी आयोजित केलेल्या प्रथम पुष्पाच्या निमित्ताने इतिहासकार प्रमोदजी बोराडे यांचं शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य ते त्या स्वराज्यामधील दाभाडे घराण्याचं योगदान या विषयावरती मार्गदर्शनपर व्याख्यान झालेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी इतिहासकार संदीपजी तापकीर यांनी स्वराज्य ते साम्राज्य या विषयावरती प्रबोधन केलेलं आहे. तसेच आजच्या या तिसऱ्या दिवसाचं व्याख्यानमालेचा समारोप होत असताना सायलीताई गोडबोले यांनी रणचंडी उमाबाई या विषयावरती उमाबाई विषयी अतिशय मौलिक शब्दात मार्गदर्शन करून त्यांचा इतिहास समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या 3 दिवसीय व्याख्यानमालेबरोबरच प्रतिष्ठानने आज रक्तदान शिबिराचे आयोजन केलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास 50 बाटल्यांचं रक्त संकलन करून एक सामाजिक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न प्रतिष्ठानने केलेला आहे. तसेच आजच्या तरुण पिढीला, युवा वर्गाला व विद्यार्थी वर्गाला अनेक शस्त्रांचं प्रदर्शन या ठिकाणी ठेवलं होतं, जेणेकरून अनेक दुर्मिळ शस्त्र या ठिकाणी प्रदर्शनाला ठेवली होती, जेणेकरून या युवा पिढीला हा शस्त्रांचा ठेवा माहिती व्हावा असे अनेक विविध उपक्रम या 3 दिवसामध्ये प्रतिष्ठानने आयोजित केलेले आहे. या 3 दिवसामध्ये तळेगाव नगरी, तळेगावसह विविध भागातून या ठिकाणी प्रदर्शनाला भेट देण्यासाठी व व्याख्यानमालेसाठी अनेक नागरिक, तरुण, महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी प्रतिष्ठानच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच अनेक सामाजिक संस्थांना व अनेक समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीने पुरस्कार करून त्यांना पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. अशा पुरस्कार्थींचे मी या प्रतिष्ठानच्या वतीने अभिनंदन करतो व त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.